कशा आहे मित्रांनो? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. आम्ही बी मजेत आहोत. आपल्या चॅनलवर रविवारपासून व्हिडिओ नाही आले. मला माहीत आहे तुम्ही लय वाट पाहताय आपल्या व्हिडिओची, पण ज्या ॲप्लिकेशनमध्ये मी व्हिडिओ बनवत होती ना, त्या ॲप्लिकेशनमध्ये काहीतरी खराबी आल्यामुळे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही येऊ शकले. पण आता डेली आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार. तुमचा असाच सपोर्ट मला राहू द्या, म्हणजे जेणेकरून मला अजून मोटिवेशन भेटेन तो व्हिडिओ बनवासाठी. आणि तुम्ही जेवढे आतुर होते आमचे व्हिडिओ बघण्यासाठी, मी पण तेवढीच आतुर होती तुमच्यासाठी व्हिडिओ बनवासाठी. पण काय करू, मजबूर होती, व्हिडिओ नव्हती बनवू शकत म्हणून. आता व्हिडिओ बनवू शकते. आता डेली आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हंगामापूर या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ऐ माय बाई शांताबाई, कोणासंग बोलू राहिली वा?
कोणासंग नाही हो विमला, आपले व्ह्युअर्स आहे ना, आपल्या व्ह्युअर्स संग बोलत आहे. आपल्या व्हिडिओची खूप दिवसापासून वाट पाहत आहेत आपले व्ह्युअर्स, तर त्यांनाच सांगत आहे की आता आपल्या चॅनलवरती डेली व्हिडिओ येणार, आता तुम्ही चिंता नका करू, असंच सांगत होती.
ऐ माय बाई, हो वा, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ रविवारपासून नाही आला आहे ना? माय मला बोलू दे थोडंसं. नमस्कार मित्रांनो, मी विमलाबाई, मला तर ओळखतच असाल तुम्ही. रविवारपासून आमच्या चॅनलवर व्हिडिओ नाही आले बा, त्याच्यासाठी माफी मागतो आम्ही तुम्हाला, माफ करून द्या. आता आम्ही तुमच्यासाठी डेली व्हिडिओ घेऊन येऊ. आता तुम्ही आमच्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा बस. शांताबाई, मी काय म्हणून राहिली, मा बोरचं पाणी आटलं म्हटलं तर त्या बोरचं दे ना मला 2-3 हंडे पाणी.
ऐ माय, त्यालेच पाणी पाहिजे ना, ते का विचारायला लागते? घेऊन जाय ना, आण 2-3 हंडे आण, पाणी घेऊन जाय.
बरं शांताबाई, 2-3 हंडे आणतो, मला दे बरं पाणी.
हो, घेऊन जाय, घेऊन जाय.
गीता काकू, ओ गीता काकू. माय बाई, कोणी आवाज नाही दुराल अंदरून, कोणी आहे का नाही बापा घरात?
माय बी कमलाताई, आज कशा काय आला बाप्पा आमच्या घरी? काय काम होतं? माई सासूबाई तर घरी नाही आहे बाप्पा.
ऐ माय बाई, तुझी सासू नाही का हो घरी? मी एक वाटी साखर घ्यायला आली होती बाई ना, माही तर साखरच नाही, तर साखर मागायला आली होती.
द्या ना, मी देतो ना साखर. एक वाटी साखर पाहिजे ना, द्या साखर देतो.
देतं का साखर? तुझी सासू गिसू तर कल्ला नाही करीन माय?
नाही नाही, माई सासू काय कल्ला करीन एक वाटी साखरले, द्या ना, मी देतो ना.
बरं झालं माय बाई, हिची सासू नव्हती घरी, नाही तुला बदमाशा दिली नसती तिनं मला साखर.
हे घ्या ताई साखर. साखर पाहिजे होती ना तुम्हाला?
माय बाई, तू किती चांगली आहे व, तुझी सासू तुला जाते बाई ना, कधी मागितलं ना की काकू साखर आहे का, तर नाही, कधी काही मागा ना, कधी नाहीच निघते त्या बाईच्या तोंडातून. कधीच तुझी सासू कधी कोणाला काही देत नाही बाई, कधीच नाही देत. मग मी आता आली साखर मागायला, मोठी भेटभेट आली, म्हटलं देते का नाही देत, तर बरंच झालं तुझी सासू नव्हती, तू आहे तर तू दिली तरी बाई ना मला साखर.
हो ताई, माई सासू तशीच आहे, लयच चिंगूस आहे ना बना, लयच चिंगूस आहे. मला असं काही देत नाही माय. म्हटलं आता साडी घ्यायची आहे तर आहे ना घरी, आहे ना घरी, अशीच करत राहते. आताच तर साडी घेतली होती, आताच तर घेतलं होतं, कधीच काही घेऊन नाही देत. मा नवऱ्याला मागा तर मा नवरा मा सासूला विचारते. माय तर लय येले चालू आहे बाई, लय येले चालू आहे.
हो का माय बाई, तू सासू तुला काही घेऊन नाही देत का व?
हो ना माय ताई, तुम्हाला काय सांगू, मा घरातली कथा जे आहे ते बरंच बरं आहे. असं बाहेरून सरायला चांगलं दिसते, पण अंदरचं कोणाला माहीत असते अंदर काय आहे तर अंदरचं आम्हालाच माहीत आहे. माई सासू लयच आहे, माय लय कंजूस आहे, लयच कंजूस.
मा सासूला असं आहे, पैसा नाही मोडू आणि जीवाले ते रडू, अशी गत आहे माझ्या सासूची.
हो माय बाई, तुझ्या सासूचं मी ना पाहिलं बाई. तुझी सासू कोणापासून वस्तू घेतली ना तर वापसही देत नाही आणि मागायला आलं ना की काकू हे आहे का ते आहे का, कधीच हो निघत नाही त्या बाईच्या तोंडातून. म्हणून अजून नाही ऐकलं की हो हाय असं तसं काही कधीच नाही ऐकलं मी ना. माय बाई, आता साखर मागायलाच तुम्ही मोठ्या जुलमावर आली माय बाई त्या घरी.
हो ना ताई, मा सासूनं माय तर जीणं हराम केलं बाई ना, जीणं हराम केलं.
काहून ना तुला चांगल्यानं वागत नाही का हो तुझी सासू?
नाही वागवते म्हणा चांगल्यानं, काही बोलत गिलत नाही, मदतही करू लागते, कामधंदे करू लागते, पण तेच काही मागितलं तर नाही. आणि मग मा नवऱ्याला म्हटलं तर म्हणते मग तुझी बायको अशी न तुझी बायको तशी न, असं झालं न तसंच झालं. बस तेच मा सासूचं म्हणे त्या बायकोसाठी मग का आम्ही आमचं घरदार इकाव आणि त्या बायकोला घेऊन द्याव का सामान, असं तसं म्हणत राहते. आताची गोष्ट सांगतो ना तुम्हाला, मला मा आईबाबाची तर जायचं होतं. मी म्हटलं आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे, लेकराईले सुट्ट्या आहे, तर येतो म्हटलं माझ्या मायबापाच्या इथून घुमून. तर माझी बॅग खराब झाली, तर माझ्या बॅगची ना चैनच चालली गेली. तर मग मी ना म्हटलं माझ्या सासूले, म्हटलं लय दिवसाची बॅग आहे म्हटलं, याची चैन बी गेली म्हटलं, तर मला एक बॅग घेऊन द्या म्हटलं, आत्या द्या म्हटलं पैसे, एक बॅग घेऊन या तुम्ही मार्केटमधून. माय बाई मी असं म्हटलं, मग काय म्हणे आताच तर घेतली होती बॅग आणि बॅगच घ्यायला लागते का, असं आणि तसं फिजूलचा खर्च करता तुम्ही, असं करता तसं करता म्हणे, ते बॅग म्हणे दुरुस्त करून आण म्हणे. माय त्या चैना बसवते ना तो माणूस आपल्या गावात नाही येते, त्यापासून ते बॅगेची चैन बसवली आणि तेच बॅग मला घेऊन जायला लावली माय बाई, ते जुनी पुराणी. अशी लाज वाटे मला गावात मी बॅग घेऊन जायची, पण आता काय करा, तेच बॅग घेऊन गेली माय बी. मग मी कपड्याची पण बॅग नाही घेऊन दिली माझ्या सासून मला एक.
अरे माय बाई, तुझ्या सासूला लय वर्षाची ओळखतो माय बाई मी. तुझी सासूला चिंगूस आहे बापा, तुझी सासू म्हणा हात जोडा बापा.
हो ना ताई, मी कशी काय राहू राहिली याच्या घरात नाही मला माहीत, मी तर पुरी परेशान झाली, घरातल्या लोकांना पुरी परेशान झाली. आता असं आहे मायबापानं लग्न करून दिलं, आता निभाव तर करावंच लागते नाही.
हो बाई, निभाव तर करावंच लागते आपल्याला. आता काय तुझी सासू आता काय कितीक दिवस राहील मग, बाकी तू येच आहे सर नाही.
काय चव काही बाई, मला नाही वाटत माय चांगले दिवस येतील म्हणून.
काहून ना अजय भाऊजी तर चांगले आहे ना, ते तर चांगले वागवतात तुले.
नाही हो बाई, मानवरा तुला चांगला आहे, मानवरा मीनं जे मागितलं ना ते आणून देते मला, लपून आणून देते पण आणून देते, मानवराला चांगला आहे.
हो माय बाई, पण तू या सासूला अज्जात आहे बाई, मी ना पाहिलं बापा, मला माहीत आहे.
हो बाई, मीनंच ओळखलं म्हटलं मा सासूले, मीनंच ओळखलं.
ऐ माय बाई, गोष्टी गोष्टीत टाईमच पत्ता नाही लागला. किती वाजले हो आता?
ताई 11 वाजले.
ऐ माय बाई, 11 वाजले का हो? चल बाई, माझा स्वयंपाक राहिला. मला आहे ना माया पोरगा म्हणे, आई म्हणे आपलं गव्हाचं पीठ असते ना त्याचा थोडासा शिरा बनवून दे म्हणे. मग म्हटलं ठीक आहे बनवून देतो. पाहिलं तर साखरच खतम झाली, तर म्हणून मी साखर घ्यायला आली होती. चल माय बी, माय पोरगे बी आरोय करत असेल पुरं. चल येतो मी हा.
हो ताई या. मी काय म्हणतो, मा सासूजवळ सांगू गिंगू नका माय बाई, नाही तर सांगसान गिंगसान मा सासूजवळ की तुमची सून अशी म्हणे का तशी म्हणे. माय बाई मा सासू बिसूजवळ म्हणसान नका माय, माय सासूला अज्जात आहे बरं.
हो ना माय, मला माहिती आहे ना तुझी सासू कशी आहे. तर आपण सरळ शिकलो बाप्पा, पण इकडली गोष्ट तिकडे लावणं नाही शिकलं. आपल्याला आपल्या मायबापान सरळ शिकवलं, पण हे गोष्ट नाही शिकवली. आपल्याला चुगल्याचा लय भेव लागते माय, मला तर लयच भेव लागते चुगल्याचा. मी इकडची गोष्ट तिकडे बिलकुल नाही करत बाप्पा, मी कधीच नाही करत.
हो माय बाई, नाही तर माई सासू मलाच बोलीन, तू गावातल्या बायाजवळ माय चुगल्या करतो न असं करतो न तसं करतो, डबल मा घरात नाही भांडण नाही.
हो माय बाई, कोणाच्या घरात भांडण लावून कोणाला काय भेटते माय बाई, मला काय भेटेन त्या घरात भांडण लावून? मी नाही लावत, तू निष्काळजी राह, मी नाही सांगत तुझ्या घरात काही. दे साखर दे.
<laughs> हो माय बाई, हे घ्या साखर.
चल येतो मग मी हा.
हो या ताई या.
काय माय बाई, मी आली पाण्याला आणि हापशीचं पाणी संपलं. आता थोडा वेळ थांबा लागेल माय बाई, हापशीला पाणी येलो मग भरा लागेल. लय भारी झाली माय बाई हापशी, हापसलाही नाही चाललं.
काऊन हो विमला, तू तर मला शांताबाईच्या इथून पाणी आणताना दिसली होती ना? तू शांताबाईच्या इथून भरलं ना पाणी आणि डबल आली का लगे हापशीवर पाणी भराले? नाही हो माय, 2-3 हांडे घेतले होते प्यापुरते. आता का पुरं पाणी भरू तिच्या घरून, तिची बोर आटून जाईन नाही तर ते म्हणेन 2-3 हांडे म्हटलं आणि पुरं पाणीच भरू राहिली माय बी घरचं, प्यापुरतंच भरलं, वापरासाठी आता भरतो म्हटलं हापशीचं.
हो का हो माय?
काऊन हो कमला, तुला तर सकाळी पाणी भरली ना? हां, 5 वाजताच तर पाणी भरताना दिसले तुम्ही मला दोघं नवरा बायको. आणि पाणी संपले का लगे डबल आली पाण्याले? हो ना माय, सडा सारून केलं, अंग तोंड धुतले, कपडे धुतले, स्वयंपाक केला, मग पाणी सरत नाही का माय? म्हटलं 2-3 खेपा भरून घेतो म्हटलं पाण्याच्या. कमला, तुया नवरा चांगला आहे बाई, पाणी मस्त भरू लागते तुले. आमच्या नवऱ्याला म्हटलं पाणी भरून द्या तर त्याच्यात नाकचे नऊच येतात बाप्पा. काय जाऊ माय, ते माणूस बी भरू लागते, कधी आलं मनात नाही आलं तर भरू लागते, मनात नाही आलं तर मग काहीच नाही. स्वयंपाकही झाला का लगे तुया? हो, लवकरच स्वयंपाक करून टाकला मी ना उन्हाच्या पायरी. मी म्हटलं उन्हाचा मग स्वयंपाक करायची जीवार येते तर लवकरच स्वयंपाक केला.
काय काय बनवलं हो स्वयंपाक?
काही नाही बाई ना, गोबीची भाजी बनवली, पोया बनवल्या आणि मा पोरगा म्हणे आई शिरा बनव म्हणे, शिरा बनव, तर मग गव्हाच्या पिठाचा थोडासा शिरा बनवून दिला मी ना त्याले. माय गव्हाच्या पिठाच्या शिऱ्यावरून आठवण आलं, मी साखर आणायला गेली होती म्हटलं गीताबाईच्या इथं.
हां, गीताबाईच्या इथं तुला दिली का मग तिनं साखर?
ते तर पसावर पाणी नाही देत नाही बी कोणाले. कायची देते होते. मी तिच्या घरी गेली तर ती नव्हती घरी, तिची सून होती घरी. तर मग तिले मी ना साखर मागितली तर दिली तिनं साखर. काय माय ते सांगत होती, माई सासू म्हणे लय चिंगूस आहे म्हणे, मला काही घेऊन नाही देत म्हणे, काही नाही म्हणे, आणि निरा बडबड बडबड करत राहते म्हणे. ऐ माय बाई, हो का हो?
माय बाई काय बोलू राहिला हो? चल मी बी जाऊन ऐकतो काय बोलू राहिल्या.
हो ना माय, त्या सुनीच्या मागं निरा लागत राहते ते. मी आता गेली साखर घ्यायला, सासू घिसू घरी नव्हती तर सांगत बसली माझ्याजवळ.
हो का हो? काय सांगत होती हो?
मायबाई म्हणत होती की मा हातात काहीच नाही आहे म्हणे, सर्व मा सासूच्या हाती आहे म्हणे, 1 रुपया बीचं बी काही घ्यायचं असलं तर मा सासूला पैसे मागा लागते म्हणे, माझी सासू काही घेऊन नाही देत म्हणे. मी म्हटलं म्हणे की कपडे घ्यायचे आहे, साडी घ्यायची आहे, तर म्हणते आताच तर घेतली होती म्हणते, आताच तर घेतली होती का तुला बार बार घ्यायला लागते का म्हणते. आणि तिच्या नवऱ्यानं म्हटलं की मा बायकोला हे घेऊन दे का ते घेऊन दे, तर म्हणे तुझ्या बायकोसाठी का आम्ही आमचं घरदार विकाव का म्हणते, तिचे शौक पुरे करायसाठी अशी म्हणते म्हणे.
बाई माय बाई, हो का हो?
मग नाही तर काय माय बाई, ते गीताबाई काही चांगली नाही आहे, आपल्याला तर माहीतच आहे ते कशी आहे, तर किती चिंगूस आहे ते. हां, किती चिंगूस आहे तिचं. असं आहे पैसा नाही मोडून जीवाला ते रडू, अशी गोष्ट गत आहे तिची.
हो माय बाई, मला वाटलंच होतं तिची सून कधी बाहेरही नाही दिसत का हो?
हो माय बाई, कधी बाहेर नाही दिसत, कोणासंग बोलू गेलू नाही देत आपल्या सुनीले, घरात ठेवते, कोणासंग बोलायचं नाही म्हणते, काही नाही म्हणते. मग तिला माहीत आहे ना की सून घराने सांगीन घरातले बाहेर, आणि मग तिचं माहीत पडेन ते कशी आहे तर, म्हणून बोलू नाही देत तिच्या सुनील कोणासंग ते.
हो माय बाई, मला माहीत आहे तशीच आहे ते. लयच आहे माय बाई, इतकं चिंगूस नाही पाहिजे पण माणूस. हां.
हो बाई, छोट्या छोट्या गोष्टीवर कुरकुर करत राहते म्हणे, आणि बस माया नवरा आला म्हणे की सांगत राहते म्हणे, तुझी बायको अशी, तुझी बायको तशी, तुझी बायको अशी करते, तुझी बायको तशी करते, बस म्हणे, तर तेच घराने ऐकत राहा म्हणे तिचे.
हो का वा? पोराजवळ सांगताय ना तिच्या चुगल्या ते?
मग नाही तर काय माय.
माय बाई, तुला कधी सांगितलं एवढे घराने तिनं?
अव मी साखर घ्यायला गेलती ना तिच्या इथं, तर तेव्हा तिनं मला सांगितलं. नाही व, तिची सून चांगली आहे, मस्त आहे, चांगली पोरगी आहे. दिसते ना मला कधी कधी, आपण कधी रस्त्यानं जात असलो ना, झालं का काकू चहा पाणी, झालं का काकू जेवण, मस्त विचारते ते, चांगली पोरगी आहे. हां ते चांगली आहे, पण हेच थोडीशी कुरकुर करत राहते म्हणते सासू. काहून ना अजा काही म्हणत नाही का मग आपल्या मायले की आई काऊन मागं लागतं का काही, का काही काऊन बोलतो माया बायकोले हमेशा हमेशा, काही म्हणत नाही का अजा? काही बोलत नाही का बायकोच्या ऐकून? नाही नाही, ते म्हणे मा नवरा चांगला आहे म्हणे, काही मायसमोर तर काही बोलत नाही म्हणे, जसं मायनं म्हटलं तसं होले होलावते म्हणे, मलाही काही नाही म्हणत म्हणे आणि स्वतःच्या आईलाही काही नाही म्हणत म्हणे, दोघीला काही नाही म्हणत म्हणे. मीनं बोललं तर माय बी ऐकून घेते म्हणे, मायनं बोललं तर मायचंही ऐकून घेते म्हणे, आणि मीनं काही मागितलं तर मला चोरून लपून आणून देते म्हणे. चल माय, ते तरी बरं, तो तरी चांगला आहे नाही? हो बाई, तो चांगला आहे, अजय चांगला आहे म्हणते, मा नवऱ्याला चांगला आहे म्हणते, म्हणूनच तर राहू म्हणते मी. सांग बाई ना, पण चेहऱ्यावरून वाटत नाही पण गीताबाई अशी अशी म्हणून. हा चेहऱ्यावरून तर किती चोपड चोपड बोलत राहते म्हटलं. अहो बाई, चोपडे लोकच तसे असतात, आपल्यासारखे पुरले बोलून गेलून मोकळे होऊन जातात, मनातले जे असलं ते काढून टाकतात, मनातलं भरास आणि चुपचाप राहतात. ते चोपडे लोक मोठे खराब असतात बाप्पा.
हो बाई ना, चोपडे लोक तर मनात नाही काही ना काही ठेवतातच. चोपडे लोक मला नाही आवडत.
जाऊ दे माय बाई, आपल्याला काय करावं लागते कोणाच्या घरातलं नाही. माय बाई, गीताबाईजवळ कोणी मनसान गिनसान नका माय बाई, नाही तर म्हणेन की मासुनींना चुगल्या केल्या आणि कमला गेली होती मासुनीजवळ चुगल्या करायला आणि हे ते ते येईन माय बाई मा घरी भांडण करायला, म्हणेन मासुनी संग तुला चुगल्या केल्या, म्हणशील नका माय बाई कोणी तिच्याजवळ. नाही हो माय, आम्ही काय म्हणतो माय बाई, आम्हाला काय आलं एवढं मनाचं, आम भांडण लावायचे कामं नाही आहेत माय बाई मला कोणाच्या घरात नाही. नाही बापा, आपल्याला पटतच नाही ते, इकडची चुगली तिकडे आणि तिकडची चुगली इकडे करायचं, आपल्याला आवडतच नाही ते. करत असतील माय चुगल्या करणाऱ्या, आपण नाही करत, आपण कोणाची चुगली ऐकतही नाही आणि चुगली करतही नाही. हो माय बाई, मला बी तशीच आदत आहे, मी कधी कोणाची चुगली ऐकतही नाही आणि कोणाची चुगली करतही नाही, आहे का नाही बरं?
आणि सून काऊन चुप राहते नाही बाई, तिनं काही म्हणावं नाही का?
असते बाई कोणी कोणी म्हणत नसते काही, आहे ना. चला माय बाई, आलं अशी हापशिले पाणी, चला आपलं पाणी भरून घेऊ, चला ऊन उरायला मग. हो माय बाई, काय कोणाच्या घरात बोलावं माय बाई, आपण आपल्याच तर घरात नाही अंधार आहे, काय लोकांच्या घरातला अंधार दूर करावं. चला माय बाई, भरा पाणी. हो चला बाप्पा, ऊन उरायला, चला पाणी भरून घेऊ. कमला तू भरू आली का? तुझा नंबर आहे ना, मग मी भरतो. हो माय, भरतो ना पाणी, मा नंबर आहे आता, मा पोरगं रडत असेल घरी.